आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
कर्डिले साहेब हे दोघंच फक्त असे होते की एकटेच होते, त्यामुळं तिथं बाकीचे कुटुंबाबरोबर फिरायचे, काय गप्पा मारायच्या ते कुटुंबाबरोबर असायच्या. या दोघांच्याच एकमेकाच्या जे काही गप्पा चालू झाल्या, मतदारसंघाचे विषय असतील, राजकारणाचे विषय असतील, समाजकारणाचे असतील, कौटुंबिक विषय असतील, त्यातून जी नाळ जोडली गेली एकमेकाची, त्यावेळेस मतदारसंघाचं विभाजन झालं. आदरणीय भाऊंनी मुंडे साहेबांना विनंती केली की साहेब माझा मतदारसंघ तुटलाय, आमची बत्तीस गावं ही श्रीरामपूरला जोडली गेली आहेत आणि राहुरीला पाथर्डी आणि नगरचा काही भाग जोडला गेला आहे. आपल्याला पक्षाचा एक आमदार, एक एक आमदार महत्वाचा आहे. आणि आदरणीय कर्डिले साहेबांचं त्यांनी नाव घेऊन सांगितलं की ते जर आपल्याकडून आले तर आपल्या पक्षाचा आमदार होईल. मुंडे साहेबांनी सांगितलं अरे ते राष्ट्रवादीचे आमदार आहेत, ते आपल्याकडे कशाला येतील. मुंडे साहेबांना भाऊंनी सांगितलं माझं बोलणं झालेलं आहे, ती यायला तयार आहेत, फक्त आपला होकार पाहिजे. या अशा ज्या काही घडामोडी घडल्या त्या घडामोडी घडून कर्डिले साहेब आपल्याकडे आमदार म्हणून आले. अगदी पहिल्या टर्मला जर विचार केला, विक्रम भाऊ तुम्ही साक्षीदार आहे बरेच जण मंडळी इथं, माझ्यामते अण्णा पाटील आहेत, मामा आहेत, सगळे व्यासपीठावर बसलेले बरेच जण याला साक्षीदार आहेत की कर्डिले साहेबांना नगरमधून इतकं मताधिक्य मिळालेलं होतं, पाथर्डीत त्याच्यापेक्षा कमी होतं. राहुरीकरांनी तर स्वीकारायला कदाचित फक्त भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्त्यांनी जी काही दारोदार फिरून मतं मागितली त्यातून थोडीफार मतं त्यावेळेसच्या मतदारसंघाचा विचार करता कर्डिले साहेबांना मिळाली. त्यानंतर ज्या काही निवडणुका झाल्या, एका निवडणुकीत आपण पराभवाचाही सामना केला. त्याच्यानंतरची आत्ताची जी निवडणूक झाली त्यावेळेस माझ्या अगोदरच्या वक्त्यांनीही सांगितलं, नानांनीही सांगितलं की कशा पद्धतीने मतदारांनी साहेबांवर विश्वास टाकला आणि साहेबांच्यावरती विश्वास का टाकला याच्या जर खोलात आपण गेलो तर मला असं वाटतं साहेबांचा कामाचा जो धडाका होता तो अगदी म्हणजे सुजयदादा, आपल्यातल्या कुणालाच कदाचित तसं काम करता येणार नाही. भैया, हे तुम्हाला पण मान्य करावं लागेल की नगरमध्ये जरी काही कामं करायची असतील तर मला वाटतं संग्राम भैयांच्याही अगदी सुरुवातीच्या काळापासून कर्डिले साहेबांसारखा भक्कम आधार त्यांना होता, म्हणून कदाचित ते आतापर्यंत त्यांचं वर्चस्व टिकवू शकले. आणि त्यात म्हणजे कुणी काही म्हणू, सुजयदादा तुम्ही असो, मी असो किंवा भैया असो, आपल्यासाठी कर्डिले साहेब हे वैयक्तिक लेवलला एक खूप चांगले मार्गदर्शक होते. म्हणजे अगदी मी ज्या काही निवडणुकांना सामोरं गेलो तिथे प्रत्येक वेळेला कर्डिले साहेबांचं मार्गदर्शन मला मिळालं. मागच्या वेळेला सुजयदादा आपल्याला कल्पना आहे, मी इच्छुक होतो, मी उमेदवारी मागितली होती, साहेबांचं माझं बोलणं झालं, साहेबांनी मला मनमोकळेपणाने सांगितलं होतं तुम्हाला तिकीट मिळालं तर तुमचं काम करेल. त्यावेळेस असा विषय नव्हता की कर्डिले साहेबांचं तिकीट कापावं मला द्यावं. मला मिळालेली माहिती होती कर्डिले साहेब श्रीगोंद्याकडे जायलाही इच्छुक होते, त्यांचा तिकडेही सर्वे चालला होता. त्यावेळेस मी जाऊन भेटल्यावर कर्डिले साहेबांनी मनमोकळेपणाने या गोष्टी मला बोलून दाखवल्या होत्या आणि त्या शब्दावरती मी कर्डिले साहेबांना शब्द दिला होता की साहेब, जर तुम्हाला संधी मिळाली तर तुमच्या बरोबरीने मी तुम्ही म्हणाल तिथे उभा राहील, आणि त्याप्रमाणे उभं राहिलो, आपण विजय घेतला. दुर्दैवानं जे घडू नये ते घडलं. हे घडून गेल्यानंतर आज नानांनी ज्याप्रमाणे सांगितलं, मला असं वाटतं सुजयदादा आता पालकमंत्री साहेब अजून यायचेत, परंतु त्यांचे प्रतिनिधी म्हणून आपल्याकडे मी विनंती करेल की या तालुक्यात पोटनिवडणूक होण्यापेक्षा महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अशी उदाहरणं घडलेली आहेत, त्याप्रमाणे जर शक्य झालं तर आपली निवडणूक ही अक्षयच्या माध्यमातून किंवा अलकाताईंच्या माध्यमातून बिनविरोध करण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा. आणि यासाठी सुजयदादा मी आपल्याला अधिकाराने, हक्काने आणि सगळ्यांच्या वतीने सांगू शकतो की स्टेजवर बसलेले असू देत नाही तर समोर बसलेले असू देत, या सर्वांचा या गोष्टीसाठी आपल्या पाठीमागे खंबीर पाठिंबा असेल, एवढा एक शब्द या निमित्ताने आपल्याला देतो. आदरणीय साहेबांना कदम कुटुंबियांच्या वतीने, देवळालीकरांच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हरी.
Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि tasty baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.